Audio Jungle. Audio Jungle.
Shri Virbhadra महिला मंडळ यांच्या वतीने पत्रव्यवहार करून देखील अद्यापपर्यंत बोगस डॉक्टरांवर कारवाई झालेली नाही. सात दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास जिल्हा परिषद पूनम गेट येथे आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. पशुवैद्यकीय विभागाचे दुर्लक्षतेमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात बोगस मुन्नाभाईचा सुळसुळाट. सोलापूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप, भंडारकवठे, कंदलगाव परिसरात बोगस वैद्यकीय डॉक्टरांचा सुळसुळाट वाढला असून हे डॉक्टर पशुपालकांना लुबाडत आहेत. जनतेला पशुवैद्यकीय डॉक्टर आहे असे सांगून जनतेची दिशाभूल करीत आहेत. बोगस डॉक्टरांचा गोरखधंदा सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील इतर गावातही सुरू आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सेना विमा खोऱ्यात क्रांती झाली असल्याने या परिसरात गाय, म्हैस यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने परिसरात अनेक पदविका फास नापास झालेले लोक व तसेच बोगस वैद्यकीय पदविका मिळालेले लोक जनावरांची तपासणी करतात व तसेच आजारी गाय, म्हैस, बैल, शेळी व इतर पशुंवर उपचार करून मनमानी फिरू करतात. बोगस डॉक्टरांच्या उपचाराने अनेक ठिकाणी जनावरे दगावली आहेत, पण पशुसंवर्धन विभागाचे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या घरी कृत्रिम रेत्यांची सोय उपलब्ध होण्यासाठी एक चांगला हेतू ठेवून गावातील दुग्ध पदविका मिळालेल्या बेरोजगारांना काम मिळाले म्हणून कृत्रिम ने नेत्यांचे काम काही तरुणांना दिले. बेरोजगार कृत्रिम वेतनाच्या कामासोबत आजारी जनावरांवर उपचार करून मनमानीही शेतकऱ्यांकडून वसूल करतात. बोगस डॉक्टरांचा गोरखधंदा सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील इतर गावातही सुरू आहे. वरिष्ठांकडे तक्रारी करूनही बोगस डॉक्टरांवर कारवाई झालेली नाही. सध्या बोगस डॉक्टरांनी जनावरांच्या औषधी पुरवठा करण्याचे काम हाती घेतले असल्याचे माहिती मिळाली आहे व तसेच बोगस डॉक्टरांनी जनावरांवर थातुरमातुर उपचार करून पैसे उकळण्याचे प्रकार वाढले आहे व तरी पशुवैद्यकीय पदवी नसलेल्या बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.